नाही, भूमिका वगैरे कसं आहे की ही गावं अ, पाठीमागं मार्चला चोवीस दोन हजार चोवीसला सात मार्च दोन हजार चोवीसला हा जी आर निघाला. ठीक आहे, आम्ही स्वागतच केलं त्याचं. आम्हालाही त्याचे थोडंसं, मी जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत याला काही मर्यादा आहेत. राज्याच्या केंद्राच्या ज्या काही निधी येतात या तुटपुंज्या निधी असतात. जो काही आता नवी मुंबईपासून लगत गावं असल्यामुळे जो काही विकास वगैरे या गोष्टीचा ठीक आहे, आम्हाला जे जे करता येईल, मी पाच वर्ष जिल्हा परिषद असताना मला जे जे काही मग जनसुविधेमधून स्मशान असतील, कार्यालय असतील, ग्रामपंचायतची शाळा असतील, काही रस्ते असतील, जे करता येईल आम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न केला आणि ते दिसतंय. ते काय लपवण्यासारखं ना, माझ्या कार्य अहवालात येईल. ज्यावेळी ते एखादी निवडणूक येईल त्यावेळी तो कार्य अहवाल बनेल आमचा. आता प्रश्न त्याचे त्यावेळी आम्ही स्वागतच केला, कुठेही आमचा विरोध नाही की नवी मुंबई महापालिका असावी या मताचा त्यावेळी होतो, आजही आणि उद्या असू. पण मला हे म्हणायचं की काही जी आर निघतात शासनाचे तर त्याची अंमलबजावणी त्वरित होतं, मग आमची अंमलबजावणी का झाली नाही? कारण तेच सरकार म्हणजे शिंदे साहेबांच्या माध्यमातून तो का जी आर निघाला मार्चला, त्यानंतर मला वाटतं नोव्हेंबर पर्यंत शिंदे साहेबच होते, मग ती अडचण का होती, अंमलबजावणी का झाली ना? आजही ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक बसतात आणि बसून ते ग्रामसेवक काही करतच नाही, करतच नाही म्हणजे बॉडी नसल्यामुळे त्यांना तो ठरावचा अधिकार नाही वगैरे, किंवा काही टॅक्स लोक भरतात, बाबा आज जातील उद्या जातील परवा, नुकसान आमचंच होतं ना. आज आयुष्य गेला, त्यावेळी आमची नव्याण्णव पासून दोन हजार सात पर्यंत ती तेवढी वर्ष गेली. आता ह्या एकोणीस पासून आजपर्यंत बहिष्कार, मला वाटतं सात आठ कोटी रुपये आमचे पंधरा वित्त आयोगाचे डुबले इथं बॉडी नसल्यामुळे. मग हे हे कोण भरून काढणार? आज वय चालले, नवीन पोरं यंग पोरं आहेत त्यांचा वय चालले, आमचं वय संपत आलं, ह्याला दोषी कोण? मग जे काही करायचं होतं ते तुम्हाला ते अंमलबजावणी करून पूर्णत्वाला आणायला पाहिजे होतं. आता जे काही हे काही चाललंय, नाईक साहेब म्हणतो ठीक आहे, नाईक साहेबांबाबत आम्हाला आदर आहे आणि नाईक साहेब बोलतात ते चूक नाही, कारण नाईक साहेबांनी त्यावेळी जो काही ब्याण्णवला महापालिकेत ही चौदा गाव घेतले, काहीतरी विजन ठेवून काहीतरी हेतू ठेवूनच घेतलेली, किंवा इथले लोकांचा राहणीमान उंचावं, इथले जमिनी त्यावेळी पंच्याऐंशी नव्वद टक्के लोकांकडे होत्या त्यावेळी, किंवा चला ह्या लोकांना काहीतरी विकासाचा मार्ग किंवा काहीतरी त्यांचा, तर त्यावेळी ते बहिष्कार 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 करून आज आज विकासाची भाषा करतात. आज पंच्याऐंशी टक्के लोकांनी नव्वद टक्के जमिनी विकल्या, दहा टक्के पाच टक्के लोकांकडे जमीन उरल्या नाही, आणि आज विकास कोणाचा होईल? खालच्या बाजूला राजेंद्र लोढांनी जमिनी घेतल्या ना, वरच्या बाजूला सलीमभाई करीमभाई मुसलमानांनी घेतल्या, लोकांकडे राहिले काय? आणि विकासाची भाषा केली जाते. ठीक आहे, आम्हाला काही वैयक्तिक कोणावर दोष करण्याचा आणि कोण कुठं बडबडत असेल, आम्ही आज नाही तर त्या कालापासून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीत तालमत आम्ही शिकलेले आहोत. आम्ही कोण असा एखादा गाव कुत्रा कोणी बोलला त्या गाव कुत्र्याला आम्हाला उत्तर देण्याची तशी गरज पण नाहीये, आम्ही त्यावेळेपासून आहे आणि म्हणून तर लोक आम्हाला निवडून देतात. आणि मी समजा थोडा वैयक्तिक म्हणून तर माझ्या बायकोला गावात बिनविरोध निवडून दिली, सरपंच केली, मला जिल्हा परिषदला निवडून दिला, आमच्याकडे कुठलीही आर्थिक बाब नसताना सुद्धा. तर लोक काय वेडी नाहीत, लोकांना चांगलं वाईट कळतो आणि आम्ही निस्वार्थ दिघे साहेबांच्या तालमीत किंवा दिघे साहेबांच्या संस्कारात वागलेलो आहे. आम्हाला कोणावर आरोप नाही करायचे. पण मी या नेत्यांना समोरच्या समजा आता आज जे काही सत्तेमध्ये बसले यांना विनंती करेन की एकत्र संयुक्त संयुक्तिक मिटिंग लावावी. मग ते ग्रामस्थ असतील, नाईक साहेब असतील, सत्तेमध्ये असणारी लोक, ते संयुक्त एखादी मिटिंग लावावी किंवा एखादे एकत्र बसून याच्यातनं चांगला मार्ग काढावा. मार्ग म्हणजे आता नवी मुंबईत असेल तर आम्ही स्वागतच करतो ना, आमचा विरोध नाहीच आहे. तर कधी असंच दिसत घोंगडे ठेवायचं का? आता एखादा वरिष्ठांचा वाद असेल किंवा मग त्याच्यात आम्हाला आमच्या या गोरगरिबांना चौदा गावाचे त्याच्यात मी विनंती करतो त्यांना हात जोडून की याच्यात आम्हाला भरडू नका किंवा याच्यात नाही, याच्यातनं बसून मार्ग काढा. मुख्यमंत्र्यांना मी विनंती करेन, उपमुख्यमंत्री आपले शिंदे साहेब यांनाही विनंती करेन. आणि शिंदे साहेबांना इथली सगळी वस्तुस्थिती माहिती आहे, नवीन काहीच नाही. इथले खासदार तीन तीन वेळा निवडले, त्यांनाही सगळी वस्तुस्थिती. आता राजेश मोरे काही लांबचे नाहीत. विषय आला दीपेश म्हात्रेंचा, आता काय मी ऐकलं दीपेश म्हात्रे बाहेरचा, त्याला चौदा गाव, तो का घाटावले आले का? अहो दीपेश म्हात्रे गावाला आपला जवळचा आहे, तो का घाटावले आले दीपेश म्हात्रे? नाते गोते आहेत त्यांचे कितीतरी दहिसर मोरीत वगैरे वाकलन बिकलांना नाते गोते आहेत. हे बोलताना सुद्धा भान ठेवले, तो का बाहेरचा माणूस आहे का? तर आम्हाला काय त्यांच्या उत्तराला काय प्रश्नाला उत्तर देण्याची आवश्यकता, माणूस बोलताना विचार केला पाहिजे. ठीक आहे, एखादे चुकीचं बोलला असेल तर त्याच्या घरी जाऊन पण भेटून ते शहानिशा करता आलीच ती. पत्रकार परिषद घेण्याची काही गरज नाही ना. दीपेश म्हात्रे लांब राहत नाही, पुंडलिक शेठचा पोरगा आहे, या परिसराला का रायगड ठाणे जिल्ह्याला पालघरला माहित आहे पुंडलिक शेठ कोण आहे, त्याचा पोरगा दीपेश आहे. तर डोंबिवलीत तर आता जवळ जाऊन त्याचं काय गैर, जसं तुम्ही म्हणता नाईक साहेबांची आम्ही नाराजी दूर करू किंवा त्यांचे गैरसमज दूर करू, मग जर दीपेश म्हात्रेंचे काय गैरसमज असेल तर ते जाऊन बोललं असतं, तोंडी तोंडी बोलता आलं असतं. तर काय पत्रकार परिषद घेऊनच बोललं पाहिजे असं ना, असं नाहीये, बोलता आलं असतं. म्हणजे हा विषय तुम्हाला वाढवायचा आहे की संपवायचा आहे किंवा घेतलेला विषय हा अजून चिघळवायचा आहे, ही तर शंका आम्हाला यावा लागली. मी अजूनही विनंती करीन वरिष्ठांना, नेतेगणांना, नेते मंडळींना की हा विषय समंजसपणाने सोडवला पाहिजे. आमची वेल फुकट चालले ना, वेल जातोय ना. आज आमची परिस्थिती काय आहे? आता म्हाडासारखी गोष्ट इथं आली, तिकडे महा महानंदा दूध डेअरी, तिकडे एकशे दोन एकर जागा ते एस आर पीने घेतली, इकडे डम्पिंग आणून ठेवला. हाय कुठे आम्ही चौदा गाव हाय कुठे? ते नागावला जायला अजून पण रस्ता ना नवी मुंबई महापालिकेने केलेपासून रस्ता आहे. तर आम्ही हाय कुठे? बघायला गेला तर शून्य आहे, शून्य शून्य. मी विनंती करेन की परत विनंती करतो की आम्हाला खरंच मुळात कोणाला उत्तर देण्यासाठी ही काय पत्रकार परिषद वगैरे, आणि पत्रकार परिषद एवढे घेण्या एवढे आम्ही मोठेही नाहीये, आम्ही तसे छोटे आहोत, पण कुठेतरी बोललं पाहिजे. विनंती वजा ही आजची पत्रकार परिषद किंवा ही जे काही तुमच्या माध्यमातून पत्रकारांच्या ही कुठेतरी आम्ही विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की हा विषय संपवा, नाहीतर मग पर्याय द्या, काहीतरी पर्याय द्या ना. आता त्यावेळी मला वाटतं दोन हजार तेराला इथं ज्यावेळी शहापूर झाली आणि ही झाली मुरबाड झाली, त्यावेळी नगरपंचायतीचा पण यावेळी त्यावेळी प्रस्ताव होता, पण त्यावेळी एक पत्र दिलं गेलं या समितीच्या माध्यमातून की आम्हाला नवी मुंबईच पाहिजे म्हणून ते थांबलं गेलं. त्यावेळी ते फॉर्म झाली, शहापूर फॉर्म झाली, मुरबाड फॉर्म झाली, नगरपंचायत द्या. अहो सतरा नगरसेवक होईल, सर्वांचा आत्मा तृप्त होईल.
सतरा नगरसेवक, सतरा ते एकावन्न, एकावन्न सदस्य होते, एका पॅनलचा एक नगरसेवक, सतरा नगरसेवक होतील, सगळ्यांचा आत्मा तृप्त होईल. द्या नगरपंचायत. हे काहीतरी तोडगा काढावा अशी माझी विनंती.
आता आमचे उपजिल्हा प्रमुख यांनी चौदा गावांबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. या चौदा गावांचं जे भिजत गोंगडा आहे बऱ्याच वर्षापासून तसंच रेंगाळलेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की याला काहीतरी सोक्षमोक्ष लावा आणि काहीतरी निर्णय घ्या. एक तर नवी मुंबई महापालिकेत घेऊन यांचा गावांचा जे समावेश केलेला आहे त्या जी आरची अंमलबजावणी करा, या गावांमध्ये निधी द्या. या गावांच्या विकासाबद्दल कोणीच चर्चा करत नाही, या गावांमध्ये लोकांच्या अडीअडचणीबद्दल कोणीच चर्चा करत नाही. ही गावं घ्यायची बाहेर ठेवायची, ही गावं घ्या बाहेर ठेवा, स्वतःच्या फक्त पोळ्या भाजण्यासाठी लोकांचं काम चालू आहे. आम्ही विकास काम करणारे आहोत. इथे आमचे उपजिल्हा प्रमुख जे आहेत ते लोकांमधनं निवडून आले होते. त्याच्यानंतर याच्या आधीचे इथले आमदार देखील आमच्याच पक्षाचे होते. याचा अर्थ इथे शिवसेनेला मानणारा वर्ग आहे आणि लोकांची भूमिका, सर्वसामान्य माणसांची भूमिका विकासाच्या दृष्टीने आहे. त्यांचा विकास कामं झाली पाहिजे, पाण्याच्या समस्या, रस्त्यांच्या समस्या असतील, या समस्या सुटल्या पाहिजे. या समस्यांसाठी कोणीच बोलत नाही. फक्त गावं ठेवा किंवा बाहेर काढा. मला तर कधी दिसत नाही की या गावांच्या विकासाबद्दल कोणी चर्चा केली. फक्त शिवसेनाच ही विकासाबद्दल या गावांच्या बोलते आणि आम्ही या गावांच्या विकासाबद्दल ठाम आहोत आणि या गावांचा विकास व्हावा याच्यासाठी आमच्या पक्षाची भूमिका राहील. ही समिती कोण, माझा प्रश्न तर यांना यांना समिती बनवली कोणी? माझं म्हणणं काय आहे, ही समिती निर्माण कोणी, स्वयंघोषित समिती आहे ना, म्हणून मला या समितीबद्दल काही बोलायचं नाही, मी त्यांना किंमत देत नाही. आमच्या उपजिल्हा प्रमुखांनी सगळं काय जे काय बोलायचं ते बोललेले आहे. आम्ही फक्त विकासाचं राजकारण करतो आणि विकासासंदर्भात आम्ही बोलणार आहोत. आणि गणेश नाईक साहेब असतील किंवा उपजि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, आम्ही यांना सांगतो की या जी आरची अंमलबजावणी करा आणि एकदा या चौदा गावांचा ठोस निर्णय घेऊन टाका की चौदा गाव महापालिकेत आहेत किंवा बाहेर आहेत.